नमस्कार सर्वांना. आज उशीर स्वयंपाक, नाश्ता वगैरे झालाय उशिरा, त्यामुळे स्वयंपाक उशिरा. आज वरचं जास्त खाल्ले ना, त्यामुळे स्वयंपाक उशिरा आहे. वरचं खाऊन जास्त खाल्ल्यामुळे काय जेवणाची आठवण नाही, तरी चालले जेवण. तुमचं झालं असेल सर्वांचं जेवण? मेसेज करा, मेसेज नाही आले. नितीन दादा हाय ताई, नमस्कार. नितीन दादा स्वागत आहे. झालं का जेवण? विजय दादा काय चालू आहे? स्वयंपाक अहो झालंय सर्व स्वयंपाक, पण त्यांनी बाहेर म्हणजे आंबे काय का वरचं खाल्लंय ना, त्यामुळे भूक नाही. मग आता भूक लागलाय तर मग आता चपाती बनवायला घेतल्यात. बाकीचं झालंय स्वयंपाक, फक्त चपाती ठेवलेली गरम गरम करायची आणि खायची. तुमचं झालं का सर्वांचं जेवण? अर्जुन दादा काय बनवता बाई? चपाती. नाही झालंय स्वयंपाक वगैरे, फक्त चपाती काय गरम गरम करायची. त्यामुळे जे जेव्हा भूक लागते तेव्हा चपाती बनवायची. आता ते बोले बनव म्हणून आले बनवायला. भरपूर उशीर झाला आज. हो लेट, आज लेट. भाजी मी टाकलंय की ब्लॉग बघा की नक्की काय भाजी आहे. ब्लॉग टाकलाय, अपलोड केलाय, तर नक्की बघा. ब्लॉग मध्येच आहे काय भाजी बनवली ती.
मस्त मेसेज आलाय, रिप्लाय द्यायला आवडेल मला. थांबा. अर्जुन दादा एवढ्या लेट? तर हो, जेवण झालेलं आहे, फक्त चपात्या राहिलेल्या राहिलेल्या म्हणजे लेट, गरम गरम खायच्या. आशिष दादा काय भाजी आहे? तर ब्लॉग बघा नक्की. रोहित दादा नमस्कार. नमस्कार. कार्टून काय कार्टून नोपी नोपिया. हां, तर यांचा मेसेज कसा आला आहे, क्या आप मुझे एक करोड़ रुपीस देंगी? मुझे गरीबों में दान करना है. मेरे पास होते ना तो मैं ही दान करती एक करोड करोड रुपये. ज्या वेळेस मी कमवेन ना त्यावेळेस नक्की दान करेन, कारण का दान धर्म हा खर खरंच चांगला असतं आणि मी ते करेन. पण दादा कसं आहे ना, आता मलाच नाही तर मी काय देणार सांगा. येतील तेव्हा मी पण देईन. त्यावेळेस तुम्हाला तुमच्याकडे देणार नाही, मी स्वतः माझ्या हाताने देईन, दान करेन आणि त्या पण व्हिडिओ मी अपलोड करेन नक्कीच. यासाठी कायम माझ्या व्हिडिओ बघा. चांगली भावना आहे तुमची, दान करावं खरंच. जन्माला येऊन एवढं कमवतो तर दान केलंच पाहिजे. पण अजून माझा पहिला पण पेमेंट दादा झालेला नाही, नाहीतर खरंच दिलं असतं मी तुला. व्हिडिओज टाकले असते, तुम्ही व्हिडिओज बघितले असतात दान केलंय की नाही काय. अजून कोणाच्या कमेंट आहेत वगैरे काय? रश्मिताई हाय, कुठून बोलता? आशिष दादा झकास तडका असेल भाजीला. मग काय बघाल तर काय बघतच बस बघतच बसाल. एवढा जबरदस्त भाजी बनवली, चटणी बनवली, नक्की बघा ब्लॉगमध्ये. विनय दादा हाय, रणजित दादा हाय. झालं का सर्वांचं जेवण? रोहित दादा ताई तुम्ही कुठून आहात? सांगली इस्लामपूर. मग काय नर्वस वाटलं का मला माझा चेहरा तुम्हाला? कार्टून दादा काय नर्वस व्हायचं? नर्वस व्हायचं वाटलं की आपण दान करू दान करू शकतो, पण मी करणार आहे ज्यावेळेस माझा पेमेंट वगैरे स्वकमाई स्वतः जाऊन कमवू ना तो दान करायचं. दुसऱ्यांचं घेऊन काय दान करण्यात अर्थ नाही. दान करायचं, जन्माला आलोत बोलणार दान केलंच पाहिजे. आणि व्हिडिओ दिसतीलच. आणि मला दानधर्म करायला जास्त आवडतो.
आपल्याला आपल्या व्हिडिओसाठी दानधर्म नाही तर आपले कर्म चांगले आणखीन वाढले पाहिजे ह्याच्यासाठी दान करायचं आहे. आणि मी करेन, मला आवडतं दानधर्म करायला, त्यामुळे मी करणार आहे. तुम्ही नक्की कनेक्ट राहा माझ्यासाठी कायम. अजून आपलं पेमेंट वगैरे नाही, स्वतःच्या कमाईनी दानधर्म करावा. चला तर आता मेसेज वाचते फटाफट. कुमार दादा हाय, अशफाक भैया हाय, विनायक दादा हो तुमचं झालं जेवण? आमचं चाललंय दादा. मारुती दादा हाय, आवाज कमी येत असेल बहुतेक. अविनाश दादा ताई हाय, मारुती दादा हाय, सुरेंद्र दादा झालं का तुमचं जेवण? रोहित दादा हाय, आशिष दादा विदर्भ विदर्भ स्टाईल काय ठेचा भाकरी ट्राय करा. हो हो नक्कीच, भाकरी ठेच्याची पण आपण, मला येतं करताना भाकरी पण येतं ठेचा पण, नक्कीच टाकू व्हिडिओ. अशाब दादा हाय, ताई झालं का जेवण? राजू दादा हाय, विनायक दादा कुठे राहता? सांगली इस्लामपूर. अर्जुन दादा कामाला कुठे जाता तुम्ही? नाही मी घरातच असते, हाऊस वाईफ आहे. आणि चुकून पण रॉंग हे चुकीचं काही मेसेज टाकू नका, ब्लॉक केलं जाईल. मारुती दादा, राजू दादा हाय, झालं का जेवण राजू दादा? मारुती दादा हाय, नमस्कार. कुमार दादा हसतायत. लाईक डन, लाईक डन करा, लाईक डन करा. आवाज कमी येत असेल कारण का झोपलीत माणसं आणि मी बसलोय लाईव्ह घेऊन. लाईक डन, धन्यवाद. राजू दादा झालं का जेवण? सर्वांना मनापासून नमस्कार करतायत आमचे राजू दादा. श्री स्वामी समर्थ. अशफाक भैया हाय, ते झालं का जेवण अशफाक भैया? कुमार दादा काय करती? चपाती. ही कुठली भाषा काय करती कुमार दादा? म्हणजे तुम्ही कुठून बोलता? बोलतात काय करते, आमच्याकडे काय करतस बोलतात, इकडं काय करता, इकडं काय बोलतात, काय करता, काय करता बोलतात, काय करतस बोलतात, काय करती बोलतात. हां आमच्याकडं काय करता बोलतात तिकडं कोकणात. राघू दादा हाय, अविनाश दादा एवढ्या उशिरा बोल. हो उशिरा, गरम गरम पाहिजे तुमच्या भाऊ भाऊना गरम पाहिजे जेवण. आता आवरायचं पटापटा. कॅमेरा पहिले कॅमेराला पहिला सेट करते. वाईट कृपया वाईट मेसेज वाच हे करू नका, टाकू नका, कारण का मला चांगले मेसेज वाचायला टाईम नाही, तर वाय वाईट मेसेज मी काय वाचणार आहे. उगाच वेस्ट होईल तुमचं मेसेज टाईप केले.
अविनाश दादा तर हो गरम सांगितलंय. वैशालताई हाय. बाबा सो कांबळे माझं नाव. हां दादा, तुम्ही कमेंट केला होतात मला, तर मी तुम्हाला बोलली होती लाईव्हला या म्हणून. खंडू दादा, आपली लाईव्ह असते तर तुम्ही लाईव्हला या. तुम्ही केलं होतं मेसेज, वाचलाय सर्व मी तुमचं. आणि खरंच ध धन्यवाद बाबा बाबासाहेब कांबळे दादा, खरंच मनापासून धन्यवाद. छान कमेंट पण केलात तुम्ही. तर आपली लाईव्ह असते दादा, नक्की या लाईव्हला. कॅमेरा जास्तच लांब आहे वाटतं. ठीक आहे, मेसेज करा, वाचते जसं जमेल तसं मेसेजचे रिप्लाय देणार आहे मी, कारण का आवरायचं पण आहे, बोलत बोलत होऊन जातात काम. आणि कमेंट जास्त मला इथे चपाती बनवताना की ताई गोल चपाती नाही आली. आम्हाला चालते कशी पण वाकडे तिकडे असली तरी. कालू दादा हाय, रतन दादा हाय, रुप राजू दादा हो झालं ताई जेवण चाललंय आमचं. कालू दादा हाय, किरण दादा जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. किरण दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, नमस्कार आणि स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. आणि ढगाळ वातावरण झालंय आमच्याकडं, पाऊस येणार आहे पाऊस. Good afternoon, good afternoon, good afternoon झाली बघा जेवायला. आमरस आमरस चपाती आणि टॅमॅटो बटाट्याची चटणी. या सर्वांनी जेवायला.
बहीण बोलवते या सर्वांनी जेवायला. रुद्र बाहेर गेलाय, गावात गेलाय. अशफाक दादा काय जेवण झालं का ताई? चाललंय दादा जेवण, तुमचं झालं का? हो हो, काल राजू दादा कालचे व्हिडिओ खूप छान होते, सर्व व्हिडिओ व्हायरल झाले. हो हो बघितले, एखादा वेळेस होता आपले व्हिडिओ व्हायरल, पण आहे सर्वांचा सपोर्ट, त्यामध्ये काही टेन्शन नाही. कोटी कोटी शुभेच्छा, धन्यवाद राजू दादा. कामं करत करत लाईव्ह घेत असतो आम्ही, तर असं समजू नका काम धंदे सोडून या मोबाईल घेऊन बसतात, हो की नाही? काय काय कमेंट करणारे करतात. गोपी दादा या या, नक्कीच तुम्हाला बहीण तुमची नाही बोलणार नाही. मी एक घास कमी खाईन पण माझ्या भावंडांना सर्वांना चपाती देईन. युवराज दादा छान ताई, we support you. धन्यवाद युवराज दादा. कमेंट पण आज कमेंट पण करा सर्वांनी, कमेंट पण करा, कमेंटमधून पण समजून येतं की खरंच सपोर्ट आहे म्हणून. तर लाईव्हला पण असे सपोर्ट करता, धन्यवाद, मनापासून धन्यवाद सर्वांचं. किरण दादा जय श्रीराम, जय श्रीकृष्ण, जय श्रीराम, जय श्रीकृष्ण. दादा झालं का जेवण? भरपूर कामं असतात हो, त्यामुळे आवरेपर्यंत कसे वाजतात घड्याला. आणि त्यात ब्लॉग केला होता मी, ती एडिटिंग करायला गेला टाईम, कसा टाईम चाललाय समजत नाही कामाच्या ह्याच्यात. परत चार वाजले का आपलं ढोरांचं परत चालू, भरडा वैरण हे ते, बाहेरचं पाणी दाखवायचं, घरातलं काम, सर्व कामं चालूच राहतात, आराम नाही. मेसेज काय? राजू दादा बाय बाय. शंभर टक्के का हो राजू दादा लगेच चालत? आमच्या राजू दादांचं चॅनल आहे, तर छान व्हिडिओ असतात राजू दादांच्या, तर नक्की सपोर्ट करा. आणि त्यांच्या ह्याच्यावर ते मला बहीण मानतात राजू दादा, आणि व्हिडिओ पण त्यांनी माझ्या पण अपलोड केलेले आहेत, नक्की बघा त्यांच्या नक्की चॅनलवर जाऊन भेट द्या, कमेंट करा, लाईक करा. वैशालीताई हाय, जेवण झालं का? तुमचं जेवण झालं का वैशालीताई? तर आता जेवणार आहोत आम्ही, कारण का बाकीचं कसं आंबे खा, हे खा, ते खा, वरचं खाल्लं ना की जेवण होत उशीर, मग जेवणाला उशीर. माझं तर काही नसतंय, जेवणच नाही जास्त. एक चपाती खाल्ली म्हणजे झालं दिवसभर निवांत.
हो अशफाक भैया, झाले झालेले बनवायचं चाललंय. तुमचं झालं का जेवण? आमचं चाललंय बनवायचं. वैशालताई हाय, झालं का जेवण तुमचं विचारलं मी. अशफाक भैया, आमचं झालंय जेवण. हे आमचं नाही झालंय, तुमचं झालं का? तुषार दादा हाय, वैशालताई हाय, भीमा दादा हाय, राजेश दादा हाय. खरंच मनापासून सर्वांचं स्वागत आहे आपल्या श्वेताजीत लाईव्हमध्ये. आणि खरंच सर्वांचा सपोर्ट बघून बरं वाटतंय, नाहीतर घाण करणारी अजून आलीच नाही वाटत. नाहीतर येतातच, टपकतातच, आपलं लक्ष नसलं का बरोबर येतात ती. पण खरंच तुमच्यासारखी माणसं असल्यावर काही टेन्शन नाही. सांगली इस्लामपूर कालू दादा आम्ही. तुम्ही कुठून बोलता सांगा. आणि खरंच मनापासून सर्वांचं परत एकदा धन्यवाद. छान छान सपोर्ट आहे, फुल सपोर्ट आहे सर्वांचा. या जेवायला आंब्याचं शिकरण, चपाती, टॅमॅटो बटाटा चटणी आणि जिरा राईस. या सर्वांनी जेवायला. जेवून झाले सर्व आणि बोलवते. चपाती. मनोज दादा, आशिष दादा, चला ताई जातो ऑफिसला, बाय. धन्यवाद आशिष दादा लाईव्हला आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. Shri Swami Samarth. Have a nice day. तुमचा दिवस मस्त जावो. कारण का बाय बोललात म्हणून. आणि बाकी सर्वांचं पण जे गेलेत, येणार आहेत, जाणार आहेत, सर्वांचा दिवस चांगला जावो. अविनाश दादा, संभाजीनगरला ऐतिहासिक काय ऐतिहासिक शहर आहे, बघण्यासारखं आहे. तर हो, कधी येणं जाणं नाही दादा, कारण का खरंच आमची गाई वगैरे भरपूर आहेत. गाई आहेत, शर्यतीची बैलं आहेत, मुका प्राणी आहे, त्यांना ठेवून कुठं जायला होत नाही. एखादा गडी वगैरे असला कामाला तर ठीक आहे, आपण जाऊ शकतो बाहेर. पण त्यात आता एवढी म्हणजे आमच्या दुधाच्या गाया सात आठ आहेत, प्लस शर्यतीची बैलं चार आहेत, शेरडं, कोंबड्या सर्व आहे. आणि त्यात माझे मिस्टर, त्यांना पण बरं वाटत नाही, त्यामुळे लोड आलाय माझ्यावरच आणि बाहेर जायचं होत नाही सहसा. बघू नशिबाने दिवस बदलल्यावर फिरायचं, कष्ट चालू ठेवायचं, कुठं जायला होत नाही. बघू म्हणजे बघत असाल तुम्ही व्हिडिओमध्ये, आम्ही कुठं जातच नाही. गेलो तर क्वचित कधीतरी, नाही होत जायला, कारण का यांचं करायचं कोण मग? त्यांना सकाळ संध्याकाळ त्यांची सेवा असत करायची असतं आपल्याला. त्यांना जर मुका प्राणी बोलणार, त्यांचे हाल करून आपले पण हालच होणार ना. बघायचं पुढं मागे गडी ठेवला ना कामाला, मग फिरायचं, निवांत फिरायचं. भीमा दादा मेसेज, मनोज दादा चपाती का पोळी? चपाती चपाती.
पुरणाच्या पोळीचा पण व्हिडिओ मी टाकलाय, नक्की बघा माझे व्हिडिओ चेक करा. मला येत नव्हतं पहिले, आता येतात. भरपूर गरमी आहे, गरमी फुल आहे. माझं नाव खंडू आहे, मी सांगोली तालुक्यात तालुका काय तालुका सावेबामणीमध्ये राहतो. ताई तुमचा चॅनलला तुमचे व्हिडिओ अ आम्ही सर्वजण बघतो. जेवण झालं का ताई? तर धन्यवाद दादा, धन्यवाद. सर्वजण बघता, फॅमिली सर्वजण बघता, धन्यवाद. सपोर्ट करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. आणि लाईव्ह दादा असते माझी, तर तुम्ही लाईव्हला येत जावा, कारण का कसं कमेंटमध्ये बोलायला नसते, बोलता येत नाही व्यवस्थित, लाईव्हमध्ये व्यवस्थित बोलता येते, येत जावा तुम्ही. आणि धन्यवाद परत एकदा मनापासून. असाच सपोर्ट सर्वांचा पाहिजे. तुमच्या शेतकरी ताईला मला न म्हणजे पहिले मला नव्हतं काय शेतीचं काय काहीच नाही, असं शेण दिसलं तर लांबून जायचं, पण आता सर्व करते मी. तिकडे नव्हती शेती, इकडे आहे त्यामुळे करते. आशाताई हॅलो ताई, नमस्कार आशाताई, स्वागत आहे. भरपूर मेसेज असतील खाली, वाचणार आहे मी. एकच शेवट चपाती राहिली. आशाताई धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. सागर दादा हाय. मारुती दादा खूप छान, धन्यवाद मारुती दादा. अशी लाईव्ह असली ना की भारी वाटतं, सर्वजण छान बोलणारी माणसं असतात, सर्वांशी गप्पा गोष्टी करत करत कामं पण होऊन जातात. असं होत नाही की कधी लाईव्ह घेत नाही. लाईव्ह घेतल्यानंतर ब म्हणजे बरं वाटतं सर्वांसोबत बोलून. समीक शशिकांत दादा हाय, कुठून बोलता? मिश्रा दादा पराठे नाही नाही चपात्या. अहो घरचे हे गहू घरचे आहेत ना, त्यामुळे ते पराठेच दिसायला लागले. चपात्या आहेत, चपात्या घरचे नाही, रेशनिंग आणि घरचा मिक्स केलाय. आम्ही केला होता गहू पण नाही झाला, नुकसान झालं, नुकसान. शेतकरी बोलायला भरपूर सोसावं लागतं, नुकसान झाला. आंबे पण आता भरपूर आहेत, अजून काय गिराईक वगैरे नाही, तर आंबे पण खराब होऊन चालले म्हणजे बाजारात. चला आता मी मेसेजचे रिप्लाय देणार आहे फास्टमध्ये आणि जाणार आहे बॅग. झाले मस्त आपले लाईव्ह, एक नंबर.
पराठे नाही, पराठे नाही. कोण इस्लामपूरचे असतील तर नक्की संपर्क साधा आंब्यांसाठी. आंबे कोणाला पाहिजे असतील तर. शुभम दादा, ज्योतिताई हाय ताई, स्वयंपाक करते ताई. हो स्वयंपाक आता तुम्ही रात्रीचा करायला, आमचं सकाळचंच चालू आहे स्वयंपाक. ओके नाही. चला आम्ही जातो, बॅक झाले आता जेवण, जेवायचं लय उशीर झालाय आज. आहे ते मेसेज वाचणार आहे, घ्या सर्वांनी काळजी आणि असाच सपोर्ट कायम करा तुमच्या श्वेताताईला. कोयल्यान काय कोयल्या मोग, मेरे को भी एक रोटी भेजो. आपका नाम मुझे नहीं आया समझ, पर भैया आ, आओ आप खाना खाने के लिए आओ. जोश मी आलो जोश. भाजी कशाची आहे मग आज? आज चटणी आहे. ब्लॉग बघा, ब्लॉग ब्लॉगमध्ये चटणीची रेसिपी पण दिलाय ताईने तुमच्या, बघायला विसरू नका. तर या सर्वांनी आमरस चपाती खायला, आमरस चपाती आंब्याची. चला घ्या सर्वांनी काळजी. मस्त वाटलं सर्वांशी बोलून. काय आहेत मेसेज नाही बघितलेत नाही मी. आणि शिखरण केलाय आंब्याचा. तर या खायला आंब्याचं शिखरण आणि चपाती. बाकीचं आहे. चला मेसेज वाच वाचते फास्टमध्ये. आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचं मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ सर्वांना. ज्योतिताई श्री स्वामी समर्थ. ओके, सबके लिए मिलेगी, आप आओ और खाते जाओ. बाबासाहेब कांबळे दादा, तुमचे मेसेज वाचलेत मी, धन्यवाद धन्यवाद. हो सर्वांसाठी आहे जेवण, या फक्त सर्वांनी या, नाही उपाशी नाही पाठवणार कोणाला. ज्योतिताई लाईक डन, धन्यवाद.
पारितोष पारितोष दादा कुठून बोलताय? सांगली इस्लामपूर. चाललंय दादा जेवण. तुमचं झालं का बाबासाहेब दादा? तुमचं जेवण झालं का? राजू दादा बाय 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 बाय. चला बाय, आम्ही पण जाणार आहोत. मिस्टर इंडियन हॅकर दादा चला आम्ही चाललो आता. झालं का तुमचं जेवण? Sixty five king up sixty five king. Hi दादा, महेंद्र दादा हाय, भीमा दादा हाय. एम एच टेन विटा. तुम्ही? आम्ही एम एच टेन सांगली. अथार पाशा हाय. ओके ओके ज्योतिताई, नक्कीच आमच्या ज्योतिताईंचा पण चॅनल आहे, नक्की सपोर्ट करा त्यांना. त्यांची पण लाईव्ह आहे दोन वाजता, तर नक्की सर्वांनी जावा, सपोर्ट करा. जसं मला सपोर्ट करता तसंच त्यांना पण सपोर्ट करा, एकमेकास सहाय्य करा सर्वांनी. आणि खरंच सर्वांचं मनापासून धन्यवाद. जाता जाता का होईना लाईक डन करून जावा. माहीत नसेल तर फक्त चॅनलला टच करा, लाईकचा ऑप्शन येतं, लाईक करून जावा सर्वांनी. हो हो, आता जेवण चालले. दीप दीप यादव भैया, राजू दादा बाय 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 बाय. ताई आमची काय आमची पण डाळिंबची शेती आहे का? ओके ओके, हो हो हो, नक्कीच नक्कीच येऊ दादा. मकान दादा आप हो श्वेता, हां हां ठीक आहे. भरपूर मेसेज आहेत, तर घ्या सर्वांनी काळजी, कारण का आता जेवण पण वाढायचं आहे, उशीर झाला आहे आधीच. आणि ज्यांचे कोणाचे मेसेज राहिलेत वाचायचे त्यांनी या परत. सुजाताताई चाललो आम्ही, बाय, घ्या काळजी सर्वांनी. तर धन्यवाद, बरं वाटलं सर्वांशी बोलून. घ्या काळजी सर्वांनी.